मित्रांनो, वारणेच्या खोऱ्यातील youtube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आता आपण निघालेलो उखळू धबधब्याकडे. तर आता हा रोड आहे उखळू धबधब्याला जातोय. उखळू गावातून जायला लागते. उखळू गाव इथून 1.5 किलोमीटर अंतरावर आहे. आणि हा तुम्हाला दिसतोय ना रोड समोर, तो चांदोली धरणाजवळ जातोय. चला तर मग पाहूया आता डायरेक्ट उखळू धबधब्याजवळ.
चला.
हा बघा उखळूचा पूल आहे. हे पूल क्रॉस केला की उखळू गाव लागते. 500 मीटरवर उखळू गाव आहे. ते चांदोली धरणाची भेट दिसते बघा समोर. आता आपण आलेलो उखळू या गावामध्ये. तर इथून आपल्याला हा रोड समोर दिसतोय. इथं बोर्ड आहे बघा, बोर्डचा वापर करून तुम्ही वरती जाऊ शकता. इथून जायचं आपल्याला अंबाईवाडी. अंबाईवाडी 3.5 किलोमीटर आहे इथून. चला मग तर दाखवूया, ट्रॅकिंग चालू करूया पुढचं. मित्रांनो, आता जे आपण समोर पाहतो ती वारणा नदी आहे. आपण आता आहे शाहूवाडी तालुक्यात उखळू गावामध्ये. तर पलीकडच्या बाजूला शिराळा तालुका चालू होतो वारणा नदीच्या, आणि शाहूवाडी तालुका व शिराळा तालुका यांच्या बरोबर मध्यभागी चांदोली धरण बांधलेलं आहे. आता भावांनो आपण जाऊया.
चला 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 भावानू, चला
चला.
चला भावानू.
मित्रांनो, आपल्याला त्या कोपऱ्यामध्ये जायचं, ज्या दोन डोंगरांच्या कोपऱ्यामध्ये जायचं आहे. जो तो धबधबा दिसतो ना समोर, त्याला लागूनच आपला उखळू धबधबा आहे. तर तिथपर्यंतचा प्रवास तुम्हाला व्हिडिओमध्ये भेटेलच बघायला. मित्रांनो, आपला अंबाईवाडी हा 3.5 किलोमीटरचा प्रवास इथं संपन्न होत आहे. तर आता आपण अंबाईवाडी या गावात आलेलो आहे. तर आता या अंबाई देवीचं मंदिर बघू शकता. अंबाबाईचं जुन्या पद्धतीतलं मंदिर आहे, कोकणामध्ये असं त्याचं सेम. आणि ही झाडं तुम्ही पाहू शकता इथे साधारण ही 50-60 वर्षे तरी झाडं असतील ही जुनी. तर आता आपण इथून आपल्याला जाताना आता अंबाईवाडी गाव लागते. तर या गावामध्ये तुम्हाला जुन्या पद्धतीची मातीची घरं पाहायला भेटतील. मग तिथून आपला ट्रॅकिंग, पायी ट्रॅकिंग चालू होणार आहे. चला मग पुढे भेटूया.
अंबाबाई मंदिर हा कौलांचा भाग.
आता आपण पाहू शकतो हे जुन्या पद्धती कौलांचं मंदिर आहे बघा. हे कौलं पाहू शकता. तर याला आता कसे कॉलम वगैरे दिसतात, तर त्यावेळी कॉलम वगैरे काही नव्हते. लाकडी खांब उभे करून हे मंदिर उभं केलेलं आहे. या पाहूया.
मित्रांनो, आता आपण गाडी पार्क करून आता आपण ट्रॅकिंगला सुरुवात करणार आहे. त्यात तुम्ही हे मंदिरासमोर जे आंब्याचं झाड आहे ते पाहू शकता. किमान ते 70-80 वर्षाचं तर जुनं झाड आहे. त्याची हाईट बघा झाडाची केवढी आहे.
इथून पाणी येतं, मग पलीकडे जायचं नाही, मग देशी जुगाड हे बघा, याला म्हणतात देशी जुगाड.
चला.
चला.
डाम टाकले ते मध्ये डाम.
डाम टाकले मोठे मोठे असं पडलेले डाम टाकले ते.
तर मित्रांनो, आता आपली ट्रॅकिंगला सुरुवात होणार आहे. तर आता ही पायी ट्रॅकिंग आहे आपली, 2.5 किलोमीटर तर पायी ट्रॅकिंग आहे धबधब्यापर्यंत. आपण आता गावातून जाणार आहे. घरं वगैरे तुम्हाला जुनी बघायला भेटतील. तर आता शहरामध्ये तुम्हाला ताराचं कंपाऊंड, भिंतीचं कंपाऊंड बघायला भेटतं. तर इथं बघा कसं जुगाड आहे, देशी जुगाड कंपाऊंड बघा. इथं तुम्ही पाहू शकता.
पुढं जायचं.
लाकडाचे कंपन.
या घराची माहिती द्यायची आपल्याला. तुम्ही पाहू शकता, हे आता जुन्या काळातील घर आहेत, मातीची घर आहेत.
ते बघायला
तर ही कौलारू व मातीची घर आहेत. तर हे घर तुम्हाला हाईटला छोटं वाटते, पण हे आतून घर खूप मोठं आहे.
वारणेच्या खोऱ्यातील युट्यूबर. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.
तर आता तुम्ही पाहू शकता इथे खाली पण अजून घर आहेत.
ब्लॉगिंग चालू आहे.
या तुम्हाला दाखवतो.
ब्लॉगिंग लॉग
आपलं ब्लॉग सुद्धा पाहिजे.
मित्रांनो, तुम्ही विचार पडला असणार आहे की हे काय केले लोकांनी. तर हे खेडेगाव असल्यामुळे इथं गुरं आहेत. त्या गुरांना पावसाळ्यात खायला किंवा उन्हाळ्यात खायला लागतं. तर ते गवत ठेवण्यासाठी किंवा जळण ठेवण्यासाठी माणसाने केलेलं देशी जुगाड आहे. चला.
मजबूत पोल है अल्ट्राटेक सीमेंट, भारत का नंबर 1 सीमेंट.
तुम्ही आता इथं पाहू शकता, इथं रोप लावणं चालू आहे. रोप म्हणजे तुम्ही काय म्हणणार, रोप म्हणजे आपण पहिल्या व्हिडिओमध्ये तुम्ही आपण बघितले भात कशा प्रकारे लावतात.
पहिल्या व्हिडिओमध्ये आपल्या बघितले.
तर तुम्ही काय बघा,
रोप काढायचं झाडामध्ये.
तर आजी आजोबा रोप काढायला लागलेले आहेत शेतामध्ये.
अजिबात हात करा कसं
हात कर हात.
रोप दाखवा अशी रोप.
करा आता हात. ओके.
चला हे
जवळ आलाय धबधबा.
जास्त इथं पाण्यानं पाय घसरतात, त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी बूट
जवळ सांगतो की ऐक ना.
थांब एकदम हळू, एकदम.
घालून या.
खास फिरायला जाणाऱ्यांसाठी दोन शब्द. फिरायला येताना करू नका मांडोली, कारण यायचंय तुम्हाला चांदोली. लावा ताकद बागा टॉप.
विषय संपला.
तर मित्रांनो, धबधबा जी पाहायला येणार आहेत त्यांनी एक सुरक्षितता बाळगा. जर आपला छोटा ट्रॅकर आहे, यांना पण सुरक्षितता बाळगला. पायामध्ये बूट घाला, बुटाचा वापर करा, हातात काठीचा वापर करा, कारण ते चिखल खूप आहे आणि इथून पाय घसरतात, त्यामुळे सुरक्षितता बाळगा आपापली. चला.
अरे चला कुठे आमचं.
आणि हे आमचे फॅन फॉलोअर्स आहेत आणि आमच्याकडे एक डॉग आलाय.
आणि आमचे फॅन्स फॉलोअर्स आहेत.
ह्या बघा.
आणि <laughs> वाघ बघा, वाघ बघा.
वाघ बघा.
मित्रांनो, आता आपण धबधब्याजवळ आलेलो आहे. तर इथे एकूण 4 धबधबे आहेत. तर तुम्हाला पाहायलाच भेटतील, समोर 3 धबधबे आहेत, छोटे धबधबे. तर सर्वात मोठा धबधबा या कोपऱ्यात आहे. झाडामुळे जर दिसत नसेल आपल्याला तर आपण खाली गेलो तुम्हाला दाखवू. त्या उक्त धबधब्याला जायचं आहे. तर इथून वाट आहे, पोलीस पाटील बसतात ना खाली, तिथून वाट आहे. अतिशय खडतर अशी वाट आहे, तुम्ही पाहू शकता. यासाठी बुटाचा वापर करा, काठीचा वापर करा. मित्रांनो, ट्रेकिंगला आता खडतर अशी सुरुवात इथून होणार आहे, कारण ही सुरुवात डायरेक्ट घसारा आहे डायरेक्ट इथून. चला तर दाखवतो तुम्हाला, या.
काठीचा उपयोग करा. तर
तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता हा छोटासा धबधबा आहे. अतिशय सुंदर असं पांढरं शुभ्र पाणी आहे.
जंगल दाट आहे, पण आता अशी वाट बारकी आहे, त्यातनं आपण आता थोडं चालत चालत जायला येत ना, कारण दगड आणि माती ही पावसामुळे जरा ओली झाल्या, त्यामुळं पाय पण घसरतात. आणि आम्ही तर खूप दमलोय. आता आपण आलोय आता जवळच. फायनली आपण धबधब्याशी पोचलोयच. हा बघा उखळूचा धबधबा.
मित्रांनो, अवश्य भेट द्या. आता पाऊस कमी आहे त्यामुळे आम्ही आलो. जास्त पाऊस तर येऊच नका इकडे, कारण पावसामुळं धोका जास्त निर्माण होतो इथं. पाण्यात कमी असल्यामुळे आम्ही सर्वजण आलो इकडे. आनंद घ्या पण सुरक्षितता बाळगून घ्या.
माय माऊलीच्या सहवासात राहायला लागते आणि पावसाळ्यात चांदोलीला यायलाच लागते, कारण फिरायला लागते डोंगर दऱ्यात, कारण आपुलकीची मायेची माणसं भेटतील वारणेच्या खोऱ्यात.
विषय संपला.
तर मित्रांनो, आपला आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
आधी आम्हाला सबस्क्राईब करा.